हाय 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 वंदनाताई. हॅलो. सावलीला बसते जरा. हा बोला आता. बर बर, नांदेड मधनं होय. मी सोलापूर जिल्ह्यातले आहे. बोला आता, कुणाला काय काय बोलायचं ते बोला आता माझ्या समोर. ज्योती एक पण दिवस असा नाही की ज्योती बीमार आहे. व्हिडिओ टाकलाय की म्या. हा, लय दिवसांना लाईव्ह ला आली. सन्याच्या आयडीवरच असते तर व्हिडिओ माझं. नुसतं ह्या माणसांना नुसतं डोकं आउट केलंय माझं. रिकामं डोकं नुसतं नासवलंय. त्याला काहीच नाही. आपण अर्ध्या तासानं परत लाईव्हला येऊ, कारण का नाही आता सध्या का नाही माझ्या फोनची चार्जिंग गेली. मला एक महत्वाचा विषय घेऊन मी आली होती तुम्हाला लाईव्हला, पण ह्या बघा मध्येच लागलं ते मेसेज पडायला, चार्जिंग लावा चार्जिंग लावा. तर बरोबर की नाही आता किती वाजलं त्या साडेपाच वाजता बरोबर तुम्ही लाईव्हला जॉईंट व्हा सगळेजण.
हाय गावठी पूजा ताई, हाय रेखाताई, वंदनाताई. तुम्हाला सगळ्यांना एक मी महत्वाचा विषय घेऊन आले होते मी लाईव्हला, पण काय करावं, ह्या का चार्जिंगला लगेच गोळा उठला त्या चार्जिंगला चार्जिंगला पण. आवाज येतोय का माझा तुम्हाला? तर थोड्या वेळाने येऊ लाईव्हला, साडेपाच वाजता सगळेजण लाईव्हला जमा व्हा. ह्याच आयडीवर मी आता लाईव्ह चालू करणार आहे साडेपाच वाजता बरोबर. आता सगळ्यांना सगळ्यांच्या प्रश्नाचं उत्तर भेटणार आहे. आताच द्यायचं होतं मला. हा, ह्याच आयडीवर मुद्दा म्हणून आले मी लाईव्हला, कारण त्या आयडीवर व्हिडिओ टाकते ना. साडेपाच वाजता सगळ्यांना लाईव्हला या. तसं मी का नाही ही टाकतेच, काय म्हणतात ते, साडेपाच पावणे सहा वाजताला मला थोडस चार्जिंग करून घेते. हा बघा, चार्ज चार्जिंगला कनेक्ट करायसाठी मोबाईल किती ओरडायला लागलाय.